नमस्कार, ओम नमः शिवाय. आज या ठिकाणी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रेरणेने हा जो महोत्सव या ठिकाणी सुरू आहे, या महोत्सवाचे प्रमुख आदरणीय गुरुवर्य महाराजजी, त्यांचे सर्व सहकारी गुरुवर्य आणि आपण सर्वजण जे मौनाला या ठिकाणी बसलेले ते सर्व भाविक भक्त, मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. या पावन पर्वावर, या ज्योतिर्लिंगाच्या पवित्र परिसरामध्ये, महाराजांच्या सानिध्यामध्ये, गुरुच्या सानिध्यामध्ये तुम्हाला 7 दिवस राहण्याचं परम भाग्य लाभलेलं आहे. याच्यासारखी पुण्याची गोष्ट दुसरी कुठली जगामध्ये असेल असं मला वाटत नाही. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण हे म्हणत असतो, ऐकत असतो, परंतु प्रत्यक्ष आपल्याला जेव्हा गुरुच्या सानिध्यात राहायला मिळतं तेव्हा आपलं भाग्य आहे, आपलं जीवन सार्थक झालं असं म्हणायला हरकत नाही. कारण गुरुचा एक कृपा दृष्ट आपलं जीवन उज्ज्वल करून टाकत असतं. वीरशैव संप्रदायामध्ये अभंग आहे, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा? सगळ्याला प्रश्न पडलेला असतो. संतांनी उत्तर दिलेलं आहे त्याचं, गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा, मला भासतो सद्गुरु थोर वाटे, तयाच्या प्रसादे शिवसांब भेटे. गुरुचा जर आशीर्वाद असेल तर शिवसांब भेटायला वेळ लागणार नाही, याचं उत्तर संतांनी दिलेलं आहे. आणि तुमच्या जीवनाचं सार्थक या गुरुच्या सानिध्यातच होणार आहे आणि तुमचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला इथं विश्वासानं या ठिकाणी जाणवत आहे. मी प्रशासकीय अधिकारी आहे, मला अध्यात्मावर बोलता येत नाही, परंतु प्रशासकीय काम करत करत मी आज आवर्जून आपल्या दर्शनाला आणि हे जे सगळे मौनाला आपल्या साधनेला बसलेले आहेत त्यांचं सुद्धा दर्शन करण्याच्या अभिलाषेनं मी या ठिकाणी आलो. खरं म्हणजे आपल्या जीवनाचं सार्थक झालं. जे आपल्याला आपल्या नियतीनं म्हणा, निसर्गानं म्हणा, ईश्वरानं म्हणा, जे आपल्याला हा मनुष्य देह दिलेला आहे हा फार अलभ्य आहे. आपण त्याची कधी कदर करत नाहीये. आपण ईश्वराला नाव ठेवतो, देवाला नाव ठेवतो, छोटे मोठे अडचणी आले की आपण देवाच्या नावानं नारळ फोडतो, परंतु इतकं अलभ्य आपल्याला वरदान ईश्वरानं दिलेलं आहे, इतकं अमूल्य देह आपल्याला दिलेला आहे, त्या देहाचं जर सार्थक आपल्याला करायचं असेल, शिवपाठ आहे, शिवपाठामध्ये एक अभंग आहे, अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता.
अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा, लाभला तो कैसा गमाविता, मग कोण्या देही कराल सार्थक, पहा हो विवेक करोनिया. या लागी तुम्हा सांगतोई सोय, गेली घडी न ये परतुनी. गेलेली घडी परतून येणार नाहीये. आपल्याला जीवनाचं सार्थक करायचं आहे. आपल्या जीवनाचं सार्थक करायचं म्हणजे आपल्याला काही हिमालयात जाऊन एका पायावर उभं राहायचं नाही. सार्थक करायचं म्हणजे तुम्ही जे करता ते सार्थक आहे. तुम्ही जे श्रद्धा, आराधना, भक्ती, अर्चना आणि तेही मौन रूपामध्ये जे करताय, या साधनेला जगात तोड नाही. 5 मिनिट गप्प बसा म्हणजे लोक गप्प बसत नाहीये. तुम्ही 7 दिवस मौनामध्ये या ठिकाणी भक्तजन बसतात, याच्यासारखी मोठी उपलब्धी आध्यात्मिक क्षेत्रामधली कुठली असेल असं मला वाटत नाही. आपण सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. गुरुवर्यांनी आम्हाला, आम्ही फक्त दर्शनासाठी आलो होतो, पण आमचं स्वागत केलं, आमचं सत्कार केलं, आमचंही जीवन धन्य झाल्याची भावना आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. मी या सोहळ्याला माझ्या वतीनं, आमच्या सर्व सहकारी अधिकाऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करत असताना आपल्या सर्वांचं जीवन हे सुखकर हो, आरोगी, आपला पूर्ण निरोगी जीवन आपलं हो आणि आपलं जीवन सुखकर होत असताना अध्यात्माच्या मार्गावर आपण आपले सर्व कुटुंबीय सातत्यानं चालत राहो अशी मी शंभूचरणी प्रार्थना करतो. महाराज गुरुवर्य आणि त्यांच्या सर्व टीमचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. ओम नमः शिवाय.
साहेबांचं मार्गदर्शन ऐकल्यानंतर वाटलं की स्वामी सार्थक झाले. म्हणून मनपूर्वक अभिनंदन करू. आणि साहेब, या कार्यक्रमाची विशेषता ही आहे, काही हातावर व्यसनमुक्त होतं.
हा.
कुणा कुणाला पहिलं व्यसन होतं, आता सोडून दिलं, ते जागेवर उभे राहत नाही. ज्यांना पहिलं व्यसन होतं, पुडी असेल, बाटली असेल, अन्य प्रकारचं, आणि ते व्यसन आता सोडून दिलं. पूर्वी आम्ही व्यसन करत होतो, आता सोडून दिलं. महिलांमध्ये सुद्धा व्यसनी वगैरे असे छोटे मोठे व्यसन होते, आता सोडून दिले. अशा कोण कोण महिला आहेत, कोण कोण माणसं उभे आहेत. एकदा या सगळ्यांचं टाळी वाजवून अभिनंदन आपण करू. आणि खऱ्या अर्थानं स्वामी साहेब, तुम्ही जे कार्य करताय त्या कार्यामध्ये आमचाही छोटासा खारीचा वाटा आहे, समाज व्यसनमुक्त घडवणं. आणि नक्कीच आज आपण इथं आला, मी पूर्ण आयोजन समितीच्या वतीनं आपलं अभिनंदन करतो आणि पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या वतीनं धन्यवाद देतो. जे
आपले इथं जे नारळाचे झाड आहे
हे सुद्धा आश्रमातील नारळ झाडांचं आहे. आश्रमामध्ये जे नारळाचे वृक्ष आहेत त्याचे नारळ आहे. सन्माननीय इंजिनियर साहेब, तहसीलदार साहेब यांनाही माझ्या बाबांकडनं स्मृतिचिन्ह या ठिकाणी देऊन त्यांचाही सन्मान आपण इथं संपन्न करतोय. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
इथं महिलांना वर येता येत नसेल ना?
नाही नाही, महिलांना प्रवेश.
आणि पुन्हा 700.